लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या तीन डिसेंबरच्या भागामध्ये कलाच्या हातामध्ये पेपर पडल्यामुळे सारखा सारखा ती त्याचाच विचार करत असते आणि आता आगीत तेल ओतण्याचं काम इकडे रोहिणी आणि राहुल करत असतात. मुद्दामच कलाच्या समोर आता दोघंजणं बोलायला लागतात की या सगळ्या आणि मुद्दामच कलाच्या समोर या सगळ्यामध्ये अद्वैतनी कशी चूक केली हे दाखवण्याचा प्रयत्न करत राहुल म्हणतो, अगं तुला माहिती आहे का अद्वैतने ती जागा का घेतले? यावरती आता इकडे रोहिणी म्हणते, का रे? त्यावरती आता राहुल सांगायला लागतो, अगं तो किती बिझनेस माइंडेड आहे, आपल्याला काही माहीत नाही आहे का? या सगळ्यामध्ये त्याने जे काही केलंय ना ते फक्त आणि फक्त बिझनेस माइंड ठेवून केलेलं आहे. रोहिणी म्हणते, ते कसं काय? त्यावरती राहुल म्हणतो, अगं कलाच्या घराची जागा किती मोक्याची आहे तुला माहिती आहे ना? मागच्याच वेळेला तो म्हणत होता की या एरियामध्ये आपल्याला नवीन ब्रँच सुरू करण्यासाठी जागा पाहिजे आणि तेच करण्यासाठी त्याने हे काम केलंय. तुला माहिती आहे का कलाच्या ऑफिसची जागा आता तिकडून म्हणजे कलाच्या घराची जागा तिकडून घेऊन या सगळ्यामध्ये ऑफिस काढलं की मात्र आता तिकडे खूप आपल्याला बिझनेसला चलती आहे म्हणून हे सगळं केलंय. यावरती रोहिणी म्हणते, अरे पण या सगळ्यामध्ये आपल्या कलाचं घर तर गेलं ना, कलाचं घर गेलं, ते लोक देशोधडीला लागले, ते घरबाहेर पडले. यावरती राहुल म्हणतो, हो पण त्या लोकांना पण कळायला पाहिजे ना, असं आश्रितासारखं इकडे राहण्यापेक्षा या सगळ्यामध्ये त्यांनी आपलं आपलं असं काहीतरी करायला पाहिजे होतं की नाही, तू सांग. यावरती रोहिणी म्हणते, त्यांना कुठे पडलाय रे एवढा मान पान, ते आपले आपल्या ह्याच्यामध्ये चाललंय त्यांचं सगळं. बघ ना कसे आश्रितासारखे इकडे आलेत, अद्वैतसारखी लोक असाच फायदा घेतात. म्हणजे या लोकांना आपलं आश्रित बनवायचं, तुकडे टाकायचे आणि या सगळ्यामध्ये त्यांना आता आपलं मिंध करून ठेवायचं, हे सगळं अद्वैतने केलेलं आहे असं म्हणत दोघंजणं मुद्दाम कलाच्या समोर आता अद्वैतबद्दल अद्वातद्वा बोलतात, जेणेकरून कलाच्या मनामध्ये वाईट साईट विचार येतील, कला या सगळ्यामध्ये अद्वैतचा राग करेल आणि त्याच्याशी जाऊन भांडेल. आणि घडतं पण तसंच. कला यांचं बोलणं ऐकते, मुळात तिने पेपर पाहिलेले असतात आणि त्यामुळे तिच्या रागाचा पारा चढतो आणि ती चांदेकर चांदेकर असं म्हणत ती आता कपाटातून ते पेपर काढते आणि हॉलमध्ये येते. हॉलमध्ये एकदम अशा तडक भडक आविर्भावामध्ये इकडे आता कला आलेली असते. कला ज्या वेळेला इकडे येते सगळेजण पाहतच बसतात की नक्की कलाला झाले तरी काय, इतकी काला कला चिडलेली आहे. आणि जोरात ओरडत चांदेकर चांदेकर असं म्हणत ती मोठ्याने आवाज काढते. त्याच वेळेला अद्वैत म्हणतो, काय झालं, काय झालं तुला, खरे तू इतकी का चिडलेली आहेस असं म्हणत तो आता कलाला विचारतो. यावरती कला म्हणते, चांदेकर तू का केलंस हे सगळं? यावरती अद्वैत म्हणतो, मी मी काय केलं? त्यावरती कला म्हणते, हे काय म्हणजे ना मी तुला काय समजत होते आणि तू पुन्हा एकदा काय निघालास?
यावरती आता इकडे अद्वैत म्हणतो, अगं तू स्पष्टपणे बोलशील का की काय झालंय म्हणून? यावरती कला सांगते, काही नाही, मी तुला जे समजत होते ना तेच खरं होतं. खरं तर मला तुला समजायलाच अजिबात जमत नाहीये. म्हणजे ज्या वेळेला माझं दुकान जळत होतं त्यावेळेला तू आगीत उडी घेऊन माझा जीव वाचवलास, माझं दुकान वाचवण्यासाठी आगीत गेलास, आंबाबाईचा फोटो वाचवलास आणि हे सगळं करताना मी तुला खरंच एक चांगला माणूस समजत होते. म्हणजे आता दुकानामध्ये उडी घेऊन माझा जीव वाचवणारा माणूस खरा की माझं घर विकत घेऊन मला मिंध बनवणारा माणूस खरा? तू माझं घर याच कारणासाठी विकत घेतलंस ना की जेणेकरून तुला मला मिंध बनवता येईल, काहीही झालं तरी तुला मला या सगळ्यामध्ये कमीपणा दाखवता येईल, या स्वाभिमानी कलाचा स्वाभिमान तुला या सगळ्यामध्ये ठेचाळता येईल. काहीही झालं तरी ही कला तुझ्या पायासमोर नमत नव्हती, तुला कधीही म्हणजे स्वतःला कमीपणा घेत नव्हती. तर माझा स्वाभिमान हे करण्यासाठी तू हे केलंस ना, म्हणजे माझं घर घेऊन माझ्या आईबाबांना इकडे आश्रित बनवून आणलंस की कला काय, कला आपली मिंदीच राहील. या सगळ्यामध्ये या कलाला आपल्याला हवे तसं वापरता येईल हाच विचार केलास ना तू. मी खरंच तुला खूप चांगला माणूस समजायला लागले होते. ज्या वेळेला तू माझं घर वाचवलंस, तू माझं दुकान वाचवलंस, मला वाचवलंस आणि माझ्या आई वडिलांना इकडे आणलंस, तेव्हा मला उगाचच वाटायला लागलं होतं की तू खूप चांगला माणूस आहेस आणि माझा हा भ्रम तू आज दूर केलास. तुला काय वाटलं, माझं घर विकत घेऊन तू माझा स्वाभिमान विकत घेऊ शकशील का? आणि या सगळ्यामध्ये चांदेकर, आज माझ्या नजरेतून तू उतरलेला आहेस, आज माझ्या नजरेतून पूर्णपणे उतरलास, कारण माझा स्वाभिमान ठेचण्यासाठी माझ्या घरच्यांना इकडे घरात आणून मिंध करून ठेवलंस आणि आता माझं घर विकत घेतलंस स्वतःच्या बिझनेस पर्पजसाठी. नाही नाही चांदेकर, ही तुझ्याकडून मी कधी अपेक्षाच केली नव्हती. असं म्हणत कला तोंडाला येईल ते मनाला येईल ते अद्वैतला अद्वा तद्वा बोलत असते. आणि मग मात्र आता इकडे हे सगळं ऐकून ऐकून घेत आता संगीता तिकडे येते. आत्तापर्यंत संगीता गप्प असते आणि ती एकदम येते आणि कले, अगं काय बोलतेस तू? अगं जावई बापूंनी जे काही आपल्यासाठी केलेलं आहे ते सगळं सगळं तू विसरलीस का? यावरती कला म्हणते, आई त्यांनी माझा जीव वाचवला, आपलं दुकान वाचवलं, ही गोष्ट मी नाही विसरले, पण आत्ता आत्ता त्यांनी आपलं घर विकत घेऊन आपल्याला मिंध करून इकडे आणून ठेवले, ही गोष्ट कितपत योग्य आहे? यावरती आता इकडे संगीता म्हणते, अगं बोलण्याच्या आधी विचार तरी कर, काय अवस्था आपली होती आणि कोणत्या अवस्थेतून त्यांनी आपल्याला बाहेर काढले हा तरी तू विचार कर. अगं तुला माहिती आहे का, पतपेढीचे हप्ते थकले होते, ते पतपेढीचे हप्ते थकले आणि म्हणून या कारणासाठी आपल्यावरती पतपेढीच्या लोकांनी दबाव आणायला सुरुवात केली. पतपेढीच्या लोकांनी हप्ते भरले नसल्यामुळे रोज नोटीशी पाठवायला सुरुवात केली आणि त्यानंतर त्यांनी बरेच हप्ते थकल्यानंतर फायनल निर्णय घेतला, ते म्हणजे आपलं घर विकून त्यांच्या पतपेढीचं कर्ज फेडण्याचा.
तुला कळतंय का या सगळ्यामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या त्या अशा घडल्या होत्या. पतपेढीचं कर्ज फेडण्यासाठी त्यांनी आपलं घर विकलं, पण त्याच वेळेला नेमके अद्वैतराव तिकडे आले. त्यांना ही गोष्ट कळली. आम्ही त्यांना सांगण्याचा अजिबात प्रयत्न केला नाही, स्वतःहून त्यांनी ही गोष्ट जाणून घेतली. त्यानंतर पतपेढीच्या मालकाची भेट घेतली, घर कुणाला विकले हे सुद्धा विचारलं. जास्त किंमत देऊन त्यांनी ते घर विकत घेतलं. आम्हाला कोणत्याही बाबतीत मिंधेपणा वाटू नये, आम्हाला कोणत्याही बाबतीत आम्ही कमीपणा आहोत, आम्ही यांच्या घरी आश्रित आहोत असं वाटू नये, या कारणासाठी त्यांनी त्यांनी ते घर आपल्या नावावरती विकत घेऊन आम्हाला सांगितलं की तुम्हाला जसे जमतील तसे हप्ते फेडा आणि हे हप्ते फेडून झाल्यावरती ज्या क्षणी हे होईल तेव्हा हे घर तुमचं. म्हणजे आम्हाला आमचा स्वाभिमान जपत त्यांनी किती काय काय केलं आणि त्या देव माणसाला तू असं बोलतेस. कारण आत्तापर्यंत देव माणसाला मी तरी पाहिलं नाही, पण आज आज मात्र मी अद्वैत जावई बापूंच्या रूपाने देव माणूस पाहिलाय आणि त्या देव माणसाला तू हे असं बोलतेस, कले तुला लाज नाही का वाटत? असं म्हणत आता संगीता खूप चिडलेली असते आणि एका झटक्यात कलाचे डोळे उघडते. कला म्हणते पण आई, यावरती संगीता म्हणते पण बिण काही बोलू नकोस, या सगळ्यामध्ये आता मला काहीही ऐकायचं नाहीये असं म्हणत इकडे आता मग मात्र इकडे कला थोडीशी हतबल होते. तोपर्यंत दिनकर येतो आणि हो कले, खरं सांगू का तर आम्ही इकडे यायला अजिबात तयार नव्हतो. आम्ही तयार नव्हतो कारण कारण आम्हाला लेकीचा संसार सुखात चाललाय ना, मग उगाच घरी येऊन तिला त्रास देऊ नये असं वाटत होतं. म्हणजे उगाच लेकीच्या सुखी संसारामध्ये आम्ही पडायचं आणि त्यानंतर मग आता तुझ्या संसारात ढवळाढवळ करायची, म्हणून तुला सुद्धा कोणती गोष्ट आम्हाला कळू द्यायची नव्हती. पण पण जावई बापूंनी मला सांगितलं की हे बघा, आम्ही तुम्हाला या सगळ्यामध्ये कधीही कलाला हे कळू देणार नाही, कलाला कळू देणार नाही की या सगळ्यामध्ये तिने तिला म्हणजे तिच्या वडिलांचं घर गहाण टाकले आणि ते मी विकत घेतले, नाहीतर तिला कमीपणा वाटेल, म्हणून तुला काहीही न सांगण्याचा जावई बापूंनी निर्णय घेतला आणि तू त्यांना हे बोलतेस. अगं खरंच जावई बापू म्हणजे आता देव माणूस आहे, त्यांनी या सगळ्यामध्ये आम्हाला मदत केली, इकडे आमचं घर वाचवलं, तोपर्यंत बेघर होण्यापासून वाचवण्यासाठी आम्हाला इकडे आणलं आणि त्यानंतर त्यानंतर मग त्या मालकाची जाऊन भेट घेतली आणि हे सगळं केलं. असं म्हणत आता घडलेला सगळा प्रकार संगीता आणि दिनकर व्यवस्थितरित्या कलाच्या समोर मांडतात. राहुल आणि इकडे रोहिणी या दोघांचाही प्लॅन पूर्णपणे फ्लॉप झालेला असतो. दोघं पूर्णपणे या सगळ्यामध्ये अडकलेले असतात.
कारण कला आणि अद्वैतमध्ये दुरावा आणण्यासाठी केलेल्या कामामुळे उलटच कला आणि अद्वैत एकत्र आलेले असतात. कला अद्वैतच्या समोर खूप मोठं सत्य आल्यामुळे मग मात्र आता कलाच्या मनामधला अद्वैतविषयीचा राग निघून जातो आणि आता ती लगेचच अद्वैतच्या जवळ येते आणि सॉरी, म्हणजे खरंच मी तुझ्याबद्दल काहीही माहिती करून घेतली नाही आणि उगाचच तुझ्यावरती चिडचिड चिडचिड करत बसले, खरंच मला माफ कर. यावरती अद्वैत म्हणतो, तू काय बोललीस, मला खरंच काही नाही ऐकू आलं, म्हणजे तू खरंच माझी माफी मागितलीस का, सिरियसली तू माफी मागितलीस, असं म्हणत तो पुन्हा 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 परत बोल परत बोल असं म्हणायला लागतो. आणि मग काय कला ऐकते काय, जोरात कला किंचाळते सॉरी, आणि अद्वैतच्या कानाचे पडदे आता दुखावले जातात आणि तो म्हणायला लागतो, हे काय म्हणजे इतके का किंचाळती आहेस? कला म्हणते, अरे तुला ऐकायला येत नाही मग काय करू मी, किंचाळू नको तर काय करू, असं म्हणत मग मात्र आता इकडे कला आणि ह्या सगळ्यांचा दुरावा मिटल्यामुळे रोहिणीची नुसती जळफळ होते. ती राहुलकडे पाहते आणि सगळा आपला प्लॅन फ्लॉप झाला असं म्हणत रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती ती आता राहुलला म्हणायला लागते, काय रे काय प्लॅन केला होता, पण ह्या खऱ्यांनी अचानक एंट्री करत सगळं सगळं फ्लॉप करून टाकलं, पण तरीसुद्धा आपल्याला हार नाही बरं का मानायची आहे, काहीही झालं तरी या दोघांना आपल्याला वेगळं करायचंच आहे. म्हणजे किती काही संकट आली तरी ही दोघं एकत्र नाही आली पाहिजेत, या दोघांच्या मध्ये नेहमी ताणतणाव राहिलाच पाहिजे असं म्हणत रोहिणी आणि राहुल या दोघांचं बोलणं चालू असतं. आणि या दोघांचं बोलण्यामध्ये कला आणि अद्वैतला वेगळं करणं हे एकच टार्गेट असतं. त्यासाठी साम दाम दंडभेद कोणताही प्रकार वापरून कितीही काही झालं तरी सुद्धा या दोघांना वेगळं करण्याचा प्लॅन असतो. त्यामध्ये राहुल आणि रोहिणी दोघं सामील असतात. काय करायचं कसं करायचं हे त्या दोघांचं प्लॅनिंग चालू असतं. तोपर्यंत अद्वैत आता इकडे आपल्या रूममध्ये येतो. रूममध्ये आल्यावरती अद्वैत झोपण्याची तयारी करत असतो. तोपर्यंत कला तिकडे येते आणि त्याच्याशी खूप काही बोलण्याचा प्रयत्न करते. पुन्हा एकदा तो विषय काढते आणि बरं झालं चांदेकर तू आमचं घर वाचवलंस, ऐन वेळेला तू जर का घर वाचवलं नसतंस तर आमचं वडिलोपार्जित घराची काय अवस्था झाली असती मला खरंच काही माहीत नाहीये, असं आता इकडे कला बोलायला लागते. पण तोपर्यंत अद्वैत काही बोलतच नाहीये आणि कला म्हणते, हा असा काय, म्हणजे मी याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते पण हा तर मला अगदी इग्नोर करतोय, हा मला या सगळ्यामध्ये इग्नोर करून या सगळ्यामध्ये माझ्यासोबत असं का वागतोय, हे काय करतोय हा, नाही नाही मला ह्याला बोलतं केलंच पाहिजे. मग ती म्हणते, काय रे, अरे मी तुझ्याशी बोलतीये चांदेकर, तुला दिसतंय का मी तुझ्याशी बोलते आणि तू काय करतोयस, असं म्हणत ती आता अद्वैतला थांबवते. पण अद्वैत काही ऐकायला तयार नसतो. तो बेडवरती येतो आणि बेडवरती छानपैकी झोपून जातो.
त्यावरती कला म्हणते, चांदेकर अरे तुझ्या हातामध्ये घड्याळ तसंच राहिले. आता अद्वैत हे ऐकतो आणि मग आपल्या हातामध्ये असलेलं घड्याळ आता साईडच्या टेबलवरती काढून ठेवतो. कला म्हणते, अच्छा म्हणजे मी जे बोलते ते तुला ऐकू येते, पण तुला ऐकून न ऐकल्यासारखं करायचं आहे का? चांदेकर अरे एवढा काय रागवलायस, बोल की माझ्याशी. असं म्हणत कला आता अद्वैतला बोलतं करण्यासाठी जे काही प्रयत्न तिला करता येतील ते प्रयत्न करण्याचा प्रयत्न करत असते. पण पण अद्वैत इतका रागवलेला असतो की या सगळ्यामध्ये तो कलाशी काहीही बोलायला तयार नसतो. यावरती कला म्हणते, अच्छा. आता कला विचार करते की नाही नाही, मी जर का उलट आता बोलले तर नक्कीच या सगळ्यामध्ये चांदेकर चिडेल आणि माझ्याशी काहीतरी बोलायला येईल. मग कला म्हणायला लागते, अच्छा म्हणजे असं आहे का, आता तुला मी जे काही म्हणते ते सगळं सगळं पटत चाललंय वाटते, मी जे काही बोलले ते पटले म्हणून तुझं तोंड बंद झालंय वाटते. आता मला समजलं की बायको नेहमी बरोबर असते हे नवऱ्याला कळल्यावरती नवऱ्याचं तोंड बंद होतं, बरोबर ना, असंच आहे ना? कला विचार करते, आत्ता तरी हा चिडेल, आत्ता तरी चिडेल आणि काहीतरी बोलेल, पण अद्वैत काही बोलतच नाही. कलाला आता अधिकच उदास वाटायला लागतं. मग ती विचार करते, ठीक आहे, याला जर का बोलायचं नाही तर आता मी अशी युक्ती करते आणि आपल्या मोबाईलमधले ती आता अलार्म दोन दोन मिनिटाचे अलार्म दोन दोन मिनिटाचे अलार्म लावून ठेवते, जेणेकरून अद्वैत इरिटेट होईल आणि या सगळ्यामध्ये पटकन उठून काहीतरी तिला बोलेल. म्हणून कला अलार्म लावते आणि आपल्या साईडच्या टेबलवरती ते अलार्म ठेवते. अद्वैत तिच्याकडे पाहत पण नसतो आणि तिच्याकडे पाठ फिरवून झोपलेला असतो. पण त्याच वेळेला अलार्म वाजायला लागतात. अलार्म वाजायला लागल्यावर ती अद्वैत विचार करतो, ही काय, ही अशी काय झोपले, अलार्म बंद करायचा तर हिला काही पडलेलंच नाहीये, ही मस्तपैकी झोपलेली आहे असं म्हणत अद्वैत चिडलेला असतो आणि तो कलाकडे पाहायला लागतो. आणि त्याच वेळेला अलार्म वाजतो, दुसरा अलार्म वाजतो, तिसरा अलार्म वाजतो. आता अद्वैतचे पेशन्स संपतात. काय चाललंय हिचं, काय करू आता मी सगळं, असं म्हणत तो आता कलाच्या साईडच्या टेबलवरती असलेला अलार्म बंद करण्याचा प्रयत्न करत असतो. पण त्याच वेळेला कलाच्या साईडच्या टेबलवरती असल्यामुळे तो अलार्म त्याला काही बंद होत नसतो. तो आता कलाच्या अंगावरून खांद्यावरून तो अलार्म बंद करण्याचा प्रयत्न करत असतो, पण अलार्मपर्यंत त्याला काही पोचता येत नसतं, म्हणजे मोबाईलपर्यंत त्याला काही पोचता येत नसतं. मग तो आडवा तिडवा उभा होत आता ते काहीतरी करत असतो. पण तोपर्यंत या सगळ्यामध्ये अलार्म बंद केल्यावरती त्याचा तोल जातो, तो अंकलाच्या अंगावरती पडतो. अचानकपणे अंगावरती अद्वैत पडल्यामुळे कलाला पटकन अशी गडबडून ती उठते आणि काय रे चांदेकर, अरे काय करतोयस, ते हे काय करतोयस? यावरती अद्वैत म्हणतो, नाही नाही, तू जे समजतेस ते हे काय मी करत नव्हतो हा. यावरती कला म्हणते, अरे मग ते हे काय करण्यासाठी तुला जवळ कशाला यायला लागलं? यावरती अद्वैत म्हणतो, काय बडबडतेस तू? यावरती कला सांगते, ते हे करण्यासाठी जवळच यायला लागतं ना, मग तू काय करतोयस? असं म्हणत दोघं जण कोड लँग्वेजमध्ये बोलत असतात. अद्वैत मात्र तिला समजवत असतो, आई शपथ मी खरंच नाही ग, म्हणजे चुकून मी आलो असं म्हटल्यावरती तो म्हणतो की तुझ्या फोनमध्ये इतके रासभर अलार्म आता वाजत होते, ते अलार्म वाजत होते म्हणून ते बंद करण्यासाठी मी आलो आणि खाली कोसळलो. तू या सगळ्यामध्ये उगाचच गैरसमज करून काही घेऊ नकोस. कला म्हणते अरे ते अलार्म मी मुद्दामच लावले होते, अलार्म मुद्दाम लावले होते जेणेकरून या सगळ्यामध्ये तुला तू माझ्याशी बोलत नाहीयेस तर किमान तुला बोलतं करावं. यावरती आता मात्र अद्वैत म्हणतो मी तुझ्यावरती रागवलेलो आहे. त्यावरती कला म्हणते सॉरी सॉरी, म्हणजे ते अलार्म आहेत ना ते खरं तर मी नको लावायला पाहिजे होते. अद्वैत म्हणतो त्या अलार्मसाठी मी चिडलेलोच नाहीये. कला म्हणते मग कशासाठी तू चिडलायस? यावरती अद्वैत म्हणतो चिडलोय मी तुझ्यासाठी, सकाळी जे काही सगळ्यांच्या समोर तू बोललीस ना त्या कारणासाठी मी तुझ्यावरती चिडलोय. मग कला आता विचार करते काय करू काय करू, आणि बाजूलाच असलेल्या फ्लॉवर पॉटमधून आता कला फ्लॉवर काढते आणि चांदेकर हे घे, हे खास तुझ्यासाठी, तू माझ्यावरती रागवलायस ना म्हणून मी तुझ्यासाठी माझ्याकडून हे गिफ्ट देत आहे असं म्हटल्यावरती मग मात्र अद्वैत अधिकच चिडतो आणि हे काय माझ्याच रूममधले फ्लॉवर पॉटमधले फ्लॉवर तू मला देते आहेस का? फ्लॉवर कसले फ्लॉवर पॉटच देते आहेस, हे काही मला अजिबात आवडलं नाही. यावरती कला म्हणते ठीक आहे मग तू सांग तुला काय पाहिजे ते. यावरती इकडे आता कला म्हणते ठीक आहे पण मी तुझ्याकडे जे मागेन ते तू मला देशील का? यावरती आता इकडे कला म्हणते तू मागून तर बघ, मी तुला जे हवं ते देईन. आता अद्वैत म्हणतो ठीक आहे मी मागतो तुझ्याकडे. आणि आता कला विचार करते अरे बापरे, म्हणजे हा अगदी अद्वैत चांदेकर आहे, हा या सगळ्यामध्ये असं काहीतरी मागेल की ज्याच्यामुळे एक भारी किमतीची गोष्ट असेल, मी देऊ शकेन की नाही देईन. यावरती कला म्हणते तू मागून तर बघ, मी नक्कीच तुला ते देईन असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो ठीक आहे, मी खरं सांगू का तर या आजारपणातून उठल्यापासून डाएट फूड खाऊन हे सगळं उकडलेलं आणि असं हे सगळं खाऊन मी खरंच कंटाळलेलो आहे आहे तर मला ना असं काहीतरी चमचमीत असं काहीतरी छान हे खायला मिळालं ना तर मज्जाच येऊन जाईल. म्हणजे आता काहीतरी चमचमीत असं ओरपायचं आणि छानपैकी बेडवरती येऊन इकडे मस्तपैकी पडल्या पडल्या झोपायचं, हे असं जेवण मला पाहिजे. असं जेवण जर का मिळालं तर मात्र या सगळ्यामध्ये खूप मजा येईल आणि आता मला असं छानपैकी जेवण पाहिजे. कला म्हणते ठीक आहे उद्या ना उद्या या सगळ्यामध्ये मी तुझ्यासाठी काहीतरी स्पेशल थोडंफार बनवते. अद्वैत म्हणतो थोडंफार नाही नाही थोडंफार वगैरे काही नाही हा, तू या सगळ्यामध्ये भरपूर बनव, मी असा ओरपून खाईन ना असा खाईन आणि इकडे बेडवरती येऊन आहा हा असा तृप्तपणे पडेन की पडल्या पडल्या माझा डोळा लागला पाहिजे. कला म्हणते ठीक आहे डन, उद्या तुझ्या आवडीचं स्पेशल जेवण असं म्हणत कला अद्वैतला आता प्रॉमिस करते. अद्वैत एकदम लहान मुलासारखा झोपतो. त्यावेळेला कला विचार करते किती निरागस आहे हा, किती निरागस आहे या सगळ्यामध्ये, याला आता खरंच म्हणजे काय मागावं तर ह्याने जेवण मागितलं. खरंच या सगळ्याचा त्याला कसला कसला गर्व नाहीये. कला नव्याने त्याच्या प्रेमात पडत असते, पण इकडे काय कुणास ठाऊक कलाला दुसऱ्या दिवशी कसली हुकी येते कला आता पुन्हा अद्वैतला त्रास द्यायला लागते. त्याने सांगितलेलं असतं की मला चमचमीत जेवण पाहिजे, मला काहीतरी चमचमीत खायची इच्छा होते, पण कलाने काय केलेलं असतं तर उकडलेली दोन अंडी आणि केळी. यावरती अद्वैत चिडतो, हे काय, मी तुला काल काय सांगितलं होतं? यावरती कला म्हणते, काल काल काय सांगितलं होतं मला? यावरती अद्वैत म्हणतो, तुमच्या मुलीला ना बदाम खायला घाला बदाम, असं म्हणत तो संगीताकडे पाहतो. काल हिने मला प्रॉमिस केलं होतं की चमचमीत काहीतरी खायला घालेन, पण नाही, आज बघितलं ही उकडलेली अंडी बनवून तिने आता ठेवलेली आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे संगीता म्हणते, काय ग, का जावई बापूंना या सगळ्यामध्ये सारखा सारखा त्रास देतेस, मला तर तुझं काही कळतच नाही कले. यावरती कला म्हणते, आई न कळायला काय झाले, तेवढा त्रास दिला तरी चालतो. यावरती संगीता म्हणते, तू गप ग, त्यांना जास्त त्रास देत जाऊ नकोस. आता असं म्हणत संगीता चिडते. कलाने अद्वैतसाठी काय स्पेशल बेत केलाय, कला अद्वैतला कशी खुश करणार आणि या सगळ्यामध्ये दोघांचं नातं कसं दृढ होणार पाहणं फारच रंजक ठरणार.